नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb ankita vlog. आज इतका सकाळ धरून कामाने काटा झालाय. ट्रॅक्टरवाला आहे ना, म्हणून का आपण आपल्या स्वतःच्या रानातून गेलाय. काय सगळ्यांच्या वावरात पिकेत काय कोणा अवलंबून राहून काय फरक नसतो पडत, आपल्याला आपल्याला जग मारावं लागते. त्याच्यामुळं का आपण स्वतःच्या वावरातून आता रोड केलाय. बघा गहू आपला आज करायचा आहे. आकाने आम्ही सगळ्यांनी <clears throat> हे केलंय. आज आता हार्वेस्टर येणार आहे, हार्वेस्टरनी गहू करायचं ठरलंय. आपला भुईमुगा ट्रॅक्टर घातला, पण पर्याय नाही, रोड नसल्यावर करावंच लागतं. चला आता हार्वेस्टर कडे गहू करायचा आहे म्हणल्यावर लय पळापळी, नाही तर हार्वेस्टर जायचं निघून कोणाची झेट. अय अंकिता, चला घरी. आका ना अंकिता मका कापितात शेळ्यांना खायसाठी. लय दमलोय आता, माती ओढ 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 ट्रॅक्टरने केलं. मग आता गहू ट्रॅक्टर गेला की नुकसान झालं थोडं, म्हणून आपण ट्रॅक्टरवाल्या म्हणून भाऊ थोडंशी कर आखे चार भरले. आता का मकाई केलं की म्हशी हार्वेस्टरकडे जावं लागेल. मका कापितात, मका यांनी कापली की आपलं हार्वेस्टरकडे जाऊन त्याच्यापाशी मागं थांबावं लागेल. त्याचं लग्न लागले सध्या हार्वेस्टरवाल्यांची. चाललो मित्रांनो शेळ्यांना खायला घेऊन. हार्वेस्टर शिवाय पर्याय नाही आणि हार्वेस्टरचं आता लगीन लागले, लय अवघड आहे. याला मी दाजी आलोय बघा, मशीन इकडंच चालू आहे, कधी येते काय ना आमच्याकडे. कसं काय हार्वेस्टिंग आहे मित्रांनो? का आताशी आपल्याला मशीन भेटले का मागून आले फास्ट मध्ये. चला आता निघतो. मशीन आले आपल्या. नमस्कार मित्रांनो, फायनली कुदून कुदून आपल्याकडे आज मशीन आले. मग आज हार्वेस्टिंग चालू झाली आपल्या गावाची. कसं आहे नियोजन मित्रांनो हत्यार? फायनली गहू झालाय, म्हणजे झालाय म्हणजे एक लाईन राहिली हार्वेस्टिंग. फायनली मित्रांनो आपला गहू झालाय. किती पळालोय फक्त या माणसाला आणि मलाच माहिती आहे गव्हाला किती पळालो. फायनली आज गहू बिहू सगळा रेडी झाला. उसाच नाही मोडायचा. हुशार आहे ड्रायव्हर, हुशार आहे बघा. उसाच सांगितलं नव्हता पण त्याने राईट तेवढा गहू सोडला आणि मोडला तरी काय आता आपलं नशीब. तर नव्हता आज आपल्या घरात आपली लक्ष्मी आली, आपल्याला धान्य झाले. बघा गहू झाला आता आपला, गहू भरायला चालू केला आहे आकाने. बघा. 4 आणि 5 म्हणजे 4 गोण्याचं सगळं भरल्यात म्हणायचं. एक गोणी सगळ्यात कमी गेली तरी, आणि आणखीन 10 एक गोण्या भरल्या. 13-14 गोण्या गहू वर्षभर भरपूर झाला, टेन्शन नाही.
हो, आल्याच बरं का थोड्या कुड्या, पण जाऊ दे, काही माणसाला वाय परवडत नाही. बाया 400 रुपये हजेरी, 10 बाया लागल्या असतं मागं तीन आणि कापाय सात, 4000 हेच गेलो. त्याच्यामुळे लई नाही लोड घ्यायचा, आपल्याला परवडलं. मित्रांनो, आपल्याला पार आता अंधार पडला. दाढी बिडी करून आज होतो घरी, तर दाढी बिडी केली ओके मध्ये. आपल्याला आज बाहेर झोपावं लागलं नका. इथं आपण गहू टाकलाय, मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळे गहू डोक्यात टाकून व्हिडिओ काय काढता नाही आला. जेवण करून पडायचं, आज लय दमलं. आता ह्याच्यानंतर व्हिडिओ नाही. गुड नाईट, बाय बाय, भेटू उद्या नवीन व्हिडिओमध्ये.